मशरूम शेती प्रशिक्षण हे रोजगार निर्मितीसाठी एक ठोस पाऊल उचलले असून दिनांक वीस नोव्हेंबर रोजी शिरपूर तालुक्यातील झेंडेअंजन येथे कालो कुणबी सेवाभावी संस्था तालुका अक्कलकुवा व लोककल्याण सांस्कृतिक कला बहुउद्देशीय संस्था हातेड, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने मशरूम शेती प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. मुख्य मार्गदर्शक राजेंद्र वसावे व लीलाताई वसावे यांनी मशरूम शेतीच्या लागवडीपासून ते विक्रीपर्यंतचा संपूर्ण प्रवास तसेच मशरूमपासून आरोग्यविषयक फायदे यावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगवी गाव लोकनियुक्त प्रतिनिधी रेखाबाई भरत देशमुख, प्रमुख पाहुणे कृषी सहाय्यक निकिता पावरा, मास्टर ट्रेनर पूनम पवार, मोतीलाल देशमुख, ग्रामपंचायत अधिकारी संजय बागुल व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष दीपक पावरा यांनी शिरपूर तालुक्यात रोजगार निर्मितीसाठी पुढील अनेक उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. पूनम पवार यांनी गौण खनिज उद्योगाबाबत माहिती दिली, तर ग्रामविकास अधिकारी भावसार पावरा यांनी मशरूम शेती उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास महिलांचा, बचत गटांचा आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. SATPUDA MIRROR न्यूज नेटवर्कचे यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. जाहिरात व बातमीसाठी संपर्क दत्तात्रय सूर्यवंशी नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच.